पुण्याच्या पिंपरी चिंचवड मधून एक मोठी बातमी आता समोर येत आहे. पिंपरीतील कॅम्प मार्केटमध्ये भर दिवसा भर बाजारपेठेत व्यापारी तरुणावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. एवढंच नाही तर गळ्यातला सोन्याचा ऐवजही लंपास झालाय. मिळालेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवड येथील कॅम्प मार्केटमध्ये भर बाजारपेठेत व्यापारी तरुणावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत तरुणाच्या पायाला गोळी लागली आहे. गोळीबारात व्यापारी जखमी झाला असून त्याच्या गळ्यातील सोन्याचा ऐवज देखील पळवल्याची माहिती आहे. भावेश कंकरानी असं या व्यापारी तरुणाचं नाव असून त्याच्या दुकानासमोर अज्ञात गुन्हेगारानं गोळीबार केला. गोळीबार झाल्यानंतर भावेश कंकरानी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर पिंपरीतील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आहे. या घटनेची माहिती मिळताच पिंपरी चिंचवड पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र भर दिवसा भर बाजारपेठेत व्यापारी तरुणावर अशा पद्धतीने गोळीबार झाल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. भर दिवसा भर बाजारपेठेत अशा प्रकारे गोळीबार झाल्यामुळे घटनास्थळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. शिवाय आरोपींवर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक तसंच व्यापाऱ्यांनी केली आहे. हा गोळीबार नेमका चोरीच्या उद्देशानं केला की दुसऱ्या कोणत्या कारणामुळे हा गोळीबार झाला याची माहिती लवकरच समोर येईल. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.